कालच कोपरगाव शहरातील नगर मनमाड महामार्गावर शीतल हॉटेलजवळ एस टी बसच्या धडकेत एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. प्रसाद रत्नाकर कुलकर्णी वय तीस वर्ष, राहणार शांतीनगर कोपरगाव असे मयताचे नाव आहे. सुरुवातीला या तरुणाची ओळख पटत नव्हती, मात्र कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी अथक परिश्रम घेऊन सदर मयताची ओळख पटवली. कालची ही घटना ताजी असतानाच कोपरगावात आजचा रविवार हा अपघातवार ठरला आहे. रविवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास कोपरगाव तालुक्यातील धारणगाव शिवारातील रणशूर स्मारक जवळ एका अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे. रविवारी दुपारच्या सुमारास समीर मोहम्मद शेख वय चौतीस वर्ष, राहणार कोळगाव थडी हा आपली ॲक्टिवा घेऊन कोळपेवाडीवरून कोपरगावच्या दिशेने निघाला होता. मात्र अज्ञात वाहनाने धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. बेदरकारपणे वाहन चालवल्याने कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात वाहनावरील अज्ञात चालकाविरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे चार अ, दोनशे एकोणऐंशी, चारशे सत्तावीस मोटार वाहन कायदा कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस करीत आहे. दरम्यान या समीरच्या दुचाकीला वाळूच्या डंपरने धडक दिली असल्याची चर्चा उपस्थितांमध्ये रंगली होती, मात्र हे पोलीस तपासानंतर समोर येईल. दरम्यान गोदावरी नदी पात्रातून बेसुमार अवैध वाळू उपसा सुरू असताना महसूल विभाग बघ्याची भूमिका घेत असल्याची चर्चा देखील रंगत आहे. वाळू तस्करांकडून महसूल आणि इतर शासकीय विभागांना मलिदा जातो का, असाही संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. दरम्यान दुसऱ्या घटनेत रविवारी दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास येसगाव शिवारातील जिओ पेट्रोल पंपासमोर माल ट्रक क्रमांक आर जे शून्य नऊ जी डी पंचावन्न पंचवीसवरील अज्ञात चालकाने दुचाकीला धडक दिल्याने मागे बसलेल्या नंदुबाई तुळशीदास जाधव वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहणार अनकवाडी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक यांचा मृत्यू झाला आहे. याबाबत राहुल साहेबराव जावळे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चालकाविरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे चार अ, दोनशे एकोणऐंशी, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस, चारशे सत्तावीस मोटार वाहन कायदा कलमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस करीत आहे. तिसऱ्या घटनेत कोपरगाव तालुक्यातील मढी बुद्रुक येथील राहुल बापूसाहेब खरनार याचा इलेक्ट्रिक शॉक लागून मृत्यू झाला आहे. तर चौथ्या घटनेत नानासाहेब शिवराम चंदनशिव वय सत्तर वर्ष, राहणार हिंगणी, तालुका कोपरगाव यांना मयत अवस्थेत कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांचे मृत्यूचे कारण मात्र समजू शकले नसून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात सी आर पी सी एकशे चौऱ्याहत्तर प्रमाणे अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान धारणगाव आणि येसगाव अपघातातील अज्ञात वाहन चालकांचा शोध घेऊन पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा मयतांच्या नातेवाईकांसह नागरिकांनी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon.